नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
आज आपण समुद्रपूर येथे हळद्या वायगाव या गावामध्ये उपस्थित झालेलो आहे आणि हे शेत जे आहे मागच्या वर्षीपासून आपण इथे इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट सतत वापरत आहोत आणि त्याचे चांगले रिझल्ट शेतकरी घेत आहेत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गजानन चाफले.
चापले साहेब. तर किती एकर आहे सर हे आपला हा प्लॉट असा?
0.18 आर म्हणजे अर्धा एकर.
अर्धा एकर. अर्धा एकरमध्ये आपण इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरतो.
हा.
आता ह्या अर्धा एकरामध्ये आपण कोणते कोणते पीक घेतले आहे यावेळेस?
यावर्षी हळद आणि तूर.
हळद आणि तूर, म्हणजे अर्ध्या एकरामध्ये अर्धी हळद आणि अर्धी तूर अशा प्रमाणे घेतलं आहे आणि सुरुवातीपासून भूवस्त्रापासून आपण सुरुवात केली आहे सर याच्यामध्ये, नाही?
तूर आहे. हां.
भूवस्त्रापासून सुरुवात केली आणि आज रोजी जर पाहतो म्हटलं तर आपली तूर पण फार सुंदर आहे आणि या तुरीचा जर पाहतो म्हटलं अर्ध्या एकराच्या तुरीवर एवढ्या जबरदस्त पद्धतीने ही आलेली तूर आहे. दोन स्प्रे आपले ग्रोमॅजिक ओलिप आणि MI स्प्रेचे झालेले आहे यावर आणि पूर्ण लोटलेली आहे. आणि आज रोजी जर पाहतो म्हटलं, आज रोजी आपण ही जी तूर आहे पूर्ण हिरवी कंच आहे, अजूनपर्यंत वाळलेली नाही. बाकीच्या शेतातल्या जर तुरी पाहिल्या आपण तर त्या सगळ्या अशा वाळलेल्या आहेत आणि दाणासुद्धा ठसक ठस आहे आणि महत्त्वाची गोष्ट खूप चांगल्या पद्धतीनं आलेली आहे. अशा पद्धतीनं आपण इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट यूज करून यात चांगला रिझल्ट घेतला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट हळद, मागच्या वर्षीपासून आपण हळदीचं पीक यांच्या शेतामध्ये घेत आहोत. तर हळद आज रोजी काही प्रमाणामध्ये काढली यांनी, तर आपण हळदही पाहून घेऊ मागच्या वर्षी आणि या वर्षीची. तर मागच्या वर्षीपेक्षा या वर्षीचा रिझल्ट काय वाटतं सर तुम्हाला?
रिझल्ट चांगला आहे यावर्षी. म्हणजे हळद पीक मला यावर्षी क्रॉप चांगलं दिसून राहिलं आहे. आणि आपलं इंडिया ॲग्रोचे जे आपण प्रॉडक्ट वापरू राहिलो, तसंही मी म्हणजे रासायनिक माझ्या शेतीत टाकतच नसतो.
हां.
तर पण इंडिया ॲग्रोचं आपण जसं टाकून राहिलो तर त्याच्यामुळे आपल्या इथं त्याचा इफेक्ट आता चांगला दिसून राहिला.
आपण पाहून घेऊ थोडं. जी हळद काही प्रमाणामध्ये 2 ते 3 गाठे असे त्यांनी ओपन केलेले आहे आणि काढलेली आहे, त्या गाठ्यांचंसुद्धा आपण पाहून घेऊ. तर चला सर, आपण बघून घेऊ थोडं.
हां, आपण हळदीच्या पिकाजवळ आलेलो. हा बियाणं पकाव, बियाणं सांगता नाही, बेणं.
हां, बेना बेना.
बेणं बेणं म्हणतो आपण.
हा गाठा.
हा गाठा बघा, इतका जबरदस्त आलेला आहे. थोडंसं समोर दाखवा असं जवळ. हां, म्हणजे एकदम पॉश आणि मस्त प्रकारे दिसतो, म्हणजे 100% ऑर्गॅनिक या पद्धतीनं आहे तो. तशीच आपली हळदसुद्धा निघालेली आहे, तर हळदसुद्धा पाहू आपण.
फडके झाले असन खोदणं.
आता आपलं जस्ट हळदीचं खोदणं सुरू आहे आणि 2 ते 3 फडके यांनी खोदलेले आहे. तर हे बघा याचं हळदीचा गाठा बघा सर. हा गाठा एक तर ही शेंग आहे आणि ही शेंग जेवढी म्हणजे अशी बघायला सुंदर आणि हे आहे तशीच ही वजनदारसुद्धा आहे.
हे शेंग आहे.
यामध्ये आपण हे बघू शकतो असा लालवा, म्हणजे ज्याप्रमाणे सर ही कशासाठी तुमच्या वायगावची हळद प्रसिद्ध आहे?
ही वायगाव हळद शक्यतो औषधीयुक्त हळद आहे. याचा कर्कुमींचं प्रमाण चांगलं असते. विशेषतः याचा सुगंध इतका असतो की घरात जर हळद कोण उघडली डब्बा तर बंद्या घरभर वास येतो त्याचा.
हो.
आता सध्या आम्ही इथं शेतावर खोदणं सुरूच आहे समजा, किंवा खोदून झालेली आहे थोडीशी. इथं सुद्धा घमघम असा वास येऊन राहिला आहे. दरवाज्यातून आल्याबरोबर पहिले हळदीचं, म्हणजे कोणी जर आला तर पहिले हा तुम्ही हळद खोदली का आज?
हो, हेच
म्हणजे ही ही त्याची प्रचिती आहे.
प्रचिती आहे.
आणि शक्यतो ही हळद औषधी गुणयुक्त असल्यामुळे औषधीसाठी वापरल्या जाते.
तर सर तुम्ही मागच्या वर्षीपासून आपलं इंडिया ॲग्रोचे सगळे प्रोडक्ट वापरत आहात, तर तुम्हाला काय वाटते सर, इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले पाहिजे?
हो, इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट हमखास वापरले पाहिजेत. रासायनिक वापरण्यापेक्षा, रासायनिक पण जाऊन घुसण्यापेक्षा इंडिया ॲग्रो वापरा, खुश राहा. विषमुक्त अन्न तयार करायचं आपल्याला.
इतर
आपण किमान म्हणजे शेतकरी मित्रांनो, असं मला असं वाटते की आपण लोकांसाठी नाही, आपण कमीत कमी आपल्यासाठी तरी बिनविषारी अन्न,
हो,
बिनविषारी अन्न आपण पिकवलं पाहिजे.
कारण आपण इंडिया ॲग्रो म्हणजे विषमुक्त शेती अभियानाअंतर्गतच काम करतो त्यामध्ये. त्यामुळे इतर शेतकऱ्यांना आपण काय मार्गदर्शन कराल की इतर शेतकऱ्यांनी याचा भरपूर फायदा घेतला पाहिजे की नाही घेतला पाहिजे?
याचा फायदा सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे. म्हणजे कसं आहे की आज आपली काळाची गरज झालेली आहे. विषमुक्त अन्न ही काळाची गरज आहे. मग किमान शेतकऱ्यांनी स्वतःपुरतं तरी विषमुक्त अन्न पिकवलं पाहिजे. कसं आहे की जर शेतकरी राहिला, अन्नदाता राहिला तर सगळं जग राहील. अन्नदाताच नाही राहिला तर जग कुठून राहणार आहे? त्यामुळे शेतकऱ्यांनी तरी स्वतःपुरतं तरी किमान जसं आता माझं क्षेत्रच अर्धा एकर आहे, त्यामुळे मी इथं तर रासायनिक टाकतच नाही.
बढिया.
रासायनिकचा इथं म्हणजे टाकत नाही किंवा कोणते फवारे मारत नाही रासायनिकचे. माझ्याकडे सगळे हे एक आता इंडिया ॲग्रोचे सगळे प्रोडक्ट माझ्याकडे आहे. जसं
Olif super,
Olif super, Olif 16 आहे.
Olif 16 आहे.
त्यानंतर जसं हा MI proud आहे.
प्राऊड आहे. हे सगळे प्रोडक्ट आपण यामध्ये वापरलेले आहे.
बुरशीसाठी सगळे सगळे हे. त्यानंतर ग्रो magic म्हणजे magic MI spray.
MI spray, MI spray,
त्यानंतर हा MI वीरसुद्धा आहे.
MI सुद्धा वापरलेलं आहे.
म्हणजे आपल्या इंडिया ॲग्रोचे जेवढे प्रॉडक्ट आहे
इंडिया ॲग्रोचे पूर्ण सगळे प्रोडक्ट यांनी वापरलेले आहे आपल्या शेतात.
सगळेच वापरले आहे आणि वापरतो आणि वापरत राहीन मी. कारण मला आता हे सगळं माहीत पडलं आहे की इंडिया आपण इकडचं तिकडचं वापरण्यापेक्षा आपण जर इंडिया ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरले तर आपल्याला जरी वाटत असेल का खूप महाग जाते, पण खूप महाग जात नाही, स्वस्तात पडते.
स्वस्त पडते. तर thank you,
हे सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट समजून घ्यायला पाहिजे.
धन्यवाद चापले सर. तुमचा यावर्षीचा अनुभव खूप सुंदर आहे. धन्यवाद. जय इंडिया ॲग्रो, जय जवान, जय किसान, जय माय लाईफस्टाईल.
जय इंडिया ॲग्रो, जय जवान, जय महाराष्ट्र.